नमस्कार मित्रांनो, आज आपण स्वातंत्र्य दिनानिमित्त माणकोबावाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये उपस्थित आहोत आणि आपण समोर जो कार्यक्रम पाहत आहात की उपस्थित मान्यवरांना विद्यार्थ्यांच्या मानवी मनोऱ्याच्या आधारे सलामी देताना हे विद्यार्थी पहिली ते चौथीपर्यंतचे विद्यार्थी आपल्या कलागुणांच्या माध्यमातून या मानवी मनोऱ्याच्या आधारे उपस्थित मान्यवरांना सलामी देताना.
हात नीचे.
तर मित्रांनो, आवर्जून हे नक्की पहा.
जोरात टाळ्या वाजवून विद्यार्थ्यांचं कौतुक करायचंय सर्वांनी.
एक, दोन, एक साथ बाय मूड एक चल. सलामी एक, हात नीचे, शुरू. एक,
मित्रांनो, विद्यार्थ्यांचे जडणघडण त्यांच्या बालवयातच शाळेमध्ये होत असते आणि शाळेमध्ये अशा विविध कलागुणांना प्रोत्साहन देणाऱ्या कवायती, विविध कार्यक्रम हे विद्यार्थ्यांकडून करून घेतले तर त्यांच्या कलागुणांना वाव मिळतो आणि त्यांची प्रगती बहरत राहते.
दोन, सलामी एक,
अशा निसर्गरम्य वातावरणाच्या या शाळेमध्ये अशाच कलागुणांना वाव देणाऱ्या या शिक्षकांच्या माध्यमातून ही विद्यार्थी यांची जडणघडण होत आहे आणि असे कार्यक्रम प्रत्येक शाळेमध्ये झाले पाहिजे.
हात नीचे, बाय मूड तेज चल. सात, सलामी एक, हात नीचे, मनोरा सुरू. दोन, सलामी एक, दोन, मनोरा क्रमांक, सलामी एक, दोन, सुरू. एक,
टाळ्या वाजवा सर्वांनी.
दोन, सलामी एक, दोन, पाय मोड ते. इयत्ता पहिलीची मुलं आहेत, अतिशय कोवळ्या वयातली आणि लवचिक मुलं. सलामी एक, दोन, मनोरा सुरू. एक, दो. सलामी एक, हात नीचे, पाय मोड, तेज चल. सलामी एक, हात नीचे, मनोरा शुरू. दोन, सलामी एक, हात नीचे, बाय मोड,
इयत्ता पहिलीच्या विद्यार्थिनी आहे.
तेज चल, तेज चल. सलामी एक, दोन, मनोरा शुरू. दोन, सलामी एक, दोन, बाय मूड, तेज चल. दोन, मनोरा सुरू. दोन, सलामी एक, हात नीचे, बाय मूड, तेज चल. सलामी एक, हात नीचे, मनोरा सुरू.
मुलांनी सादर केलेले हे मानवी मनोरे आपण आता पाहिलेलेच आहेत. तर हे मानवी मनोरे आपल्याला कसे वाटले ते प्रतिक्रिया देऊन नक्की सांगा.
सलामी एक,
आणि अशा कसरती मुलांच्या शारीरिक जडणघडणीसाठी आणि व्यायामासाठी आवश्यक असतात, त्याबद्दलही आपण आपले मत व्यक्त करा.
हात नीचे, बाय मोड, तेज चल.